नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे गुढीपाडवा. तर मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची घाटी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगल मंगलमय गुढी ल्याली भरजरी खण, स्नेहाने साजरा करा गुढीपाडव्याचा सण. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण गुढीपाडवा नक्की साजरा करूया. गुढीपा हिंदू प हिंदू प हिंदू संस्कृतीचा सण उत्साहाचा मराठी मनाचा तुम्हाला व तुमच्या कुटी कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नवीन वर्षाच्या शुभ आशीर्वाद नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो, निरोगी जावो, हीच बाप्पांच्या चरणी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आज मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये गुढी कशी उभारावी, त्याचबरोबर गुढीपाडव्याचा मुहूर्त, मंत्र, साहित्य, पूजाविधी, तसेच गुढी कधी खाली घ्यावी, तसेच गुढी कोणत्या रंगाची साडी, त्याचबरोबर हे साहित्य आपल्याला आरोग्यदृष्ट्या कसं महत्त्वाचं आहे, गुढीपाडव्याचा नियम, अजून बरंच काही माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवारी गुढीपाडवा आलेला आहे. ज्योतिषाच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा एकोणतीस नवे एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदयतिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. चैत्र शुद्ध शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा असं म्हणतात. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक आपण मुहूर्त मानला आहे. तर याच महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात होते, म्हणजे झाडावर एक नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. वातावरण अगदी आनंदमय होतो. हिंदू नवीन वर्षातील आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होते. आजच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते आणि आजच्याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र पंधरा वर्षाचा वनवास करून अयोध्या नगरीमध्ये परत आले. तर मित्रांनो, लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणे बांधले, गुढ्या उभारल्या आणि आपल्या आपला आनंद व्यक्त केला आणि तोच हा दिवस म्हणजे आपला गुढीपाडवा. आणि तेव्हापासून ही परंपरा प्रचलित झाली. गुढी हे आपल्या पराक्रमाचे प्रतीक आहे, याची जाणीव ठेवून ती सन्मानाने उभारली जावी, ती सन्मानाने देखील उतरवली जावी. तर यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर मित्रांनो, आजच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून अभ्यंगस्नान उठणे लावून क नवीन वर्षाचे आनंदाने आपण स्वागत करायचे आहे. दाराला झेंडूच्या फुलाचे व आंब्याच्या पानाचे तोरण बांधायचे आहे. उंबरठ्यावर चंदन आणि हळदीचे लेपन करायचे आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती दारावरती कुंकू आणि हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. अंगणात रांगोळी काढायची आहे. त्यानंतर धूपदीप याने अंगणा दरवाजाला ओवाळायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवघर स्वच्छ करून देवाची पूजा नक्की करून घ्यायची आहे. कारण गुढी उभारण्यासाठी आपल्या घरातील देवाची अगोदर पूजा व्हायला हवी. देवपूजा झाल्यानंतर आपण गुढी उभारायची असते. त्यामुळे देवपूजा लवकर आटपून या दिवशी घ्यायची आहे. जी गुढी जी आहे ती ऊन पडल्यानंतर दहा वाजता, अकरा वाजता, भर दुपारी अशा वेळी कधीही गुढी उभारू नका. जेव्हा सूर्य उदय होतो त्यावेळेस तर खरी गुढी उभारण्यात येते. पण त्यावेळी शक्य नसेल तर कमीत कमी जोपर्यंत कोवळं ऊन असतं तोपर्यंत साडेआठपर्यंत जास्तीत जास्त नऊपर्यंत गुढी जी आहे ना ती उभारून घ्या. गुढीची पूजा करून घ्या. तर आता जाणून घेऊया गुढी उभारण्यासाठी आपल्याकडे काय काय साहित्य लागणार आहे. तर गुढी उभारण्यासाठी एका ताटामध्ये तुम्ही हळदी कुंकू घ्या, एका छोट्याशा ग्लासमध्ये स्वच्छ पाणी घ्या, एक मोकळा तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, निरांजन घ्यायचं आहे, थोडंसं चंदन घ्यायचं आहे, एका छोट्या वाटीमध्ये अक्षता तसेच घंटी घ्यायची आहे. दोरी आपण गुढी बांधण्यासाठी वापरणार आहोत. सुतळीचा वापर करून तसेच लाल धागा कलावा आपण ग गुढीची साडी बांधण्यासाठी वापरणार आहोत. त्याचबरोबर अगरबत्ती घ्यायची आहे, माचीस घ्यायचे आहे, साखरेची माळ घ्यायची म्हणजे साखरगाठी किंवा साखरेचे कंकण म्हणतात तर ते घ्यायचे आहे. यालाच आपण घंटी असे म्हणतो. दोन विड्याची पाने व सुपारी घ्या, नारळ घ्यायचा आहे एक प्रसाद, त्याचबरोबर गुढीसाठी प्रसाद घ्या. त्या दिवशी बनवला जातो. त्याच्यामध्ये गूळ, ओली हरभऱ्याची डाळ म्हणजे भिजवलेली डाळ आणि कडुलिंबाचा पाला. या दिवसामध्ये फुलं येतात तर ती फुलं ही पाने टाकायची आहे आणि याचा प्रसाद या दिवशी खाल्ला जातो. गुढीला लावण्यासाठी हार घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक काठपदराची नवीन साडी, ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. साडी घातलेली नसावी, आपण एकदाही वापरलेली नको, ती पूर्णपणे कोरी असावी. लिंबाचा एक डहाळा घ्यायचा आहे, त्याचबरोबर आंब्याचीही एक डहाळा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक बांबूची काठी लागणार आहे, त्याला आपण साडी बांधणार आहोत. गुढी उभारण्यासाठी आपल्या आपल्याला बांबूची काठी लागणार आहे, त्यालाच आपण ती वेळूची काठी असेही म्हणतो. तर वेळूची काठी उंच असावी, त्यामागे एक शास्त्र आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची आणि विजयाचा ध्वज. राजा वसूच्या तपश्चर्यानंतर इंद्रदेवाने प्रसन्न प्रसन्न होऊन हे केलेलं आहे.
सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. हात जोडून गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. काठीला जे तुम्ही वस्त्र घेतलेलं असेल ते तुम्ही नेसवायचं आहे. त्या वस्त्रालाही हळदी कुंकू लावायचे. नंतर ते वस्त्र नेसवल्यावर त्यावर वरती जो कलश आहे तो आपल्याला उलटा ठेवायचा. पण तो कलश उलटा ठेवण्यापूर्वी त्या कलशाला पाच रेषा ओढून घ्यायच्या आहे. कलशावर ओल्या कुंकवाने स्वास्तिकसुद्धा तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि मग कलश जो आहे तो उलटा ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण साडी नेसवतो तर त्या फक्त साडी त्या वेळेला फक्त साडीच नाही तर त्यासोबत एखादं ब्लाऊज पीस देखील घेऊन त्यानंतर साडी साडीच्या एकसारख्या मिऱ्या करायच्या आहे. मग ती मा मगाशी जसं म्हणाले की कुठलेही वस्त्र तुम्ही घेऊ शकता, फक्त ते कोरं असावं. वेळूला साडी व ब्लाऊज पीस बांधून घ्यावा. त्यानंतर साखरगाठी बांधावी. आजच्या दिवशी साखरगाठीचे खूप फार महत्त्व आहे, कारण यांनी वाढलेली उष्णता कमी होते. बरेच जणांना उन्हाळ्यात डिहायड्रेशन तसंच शरीरातील साखर कमी होते म्हणून साखरगाठी विशेष करून खाल्ली जाते. आणि लहान मुलांना साखरगाठी गळ्यात घालून मिरवायला तर फार आवडतं आणि ती शुभ असतं असंही म्हणतात. त्यानंतर लि लिंबाची पाने, लिंबाची डहाळी, आंब्याची पाने, डहाळीची फुलाचा हार बांधायचा आहे. त्यानंतर कलश ठेवायचा आहे. ही गुढी तू दरवाजाच्या बाहेर किंवा खिडकीच्या बाहेर उजव्या हाताला उभारायची आहे. काही जण नुसतेच गुढी उभारतात उभारतात तर काही जण कलशाची स्थापना देखील करतात. गावानुसार या पद्धती वेगवेगळ्या असतात. खरं तर आपल्या सगळ्या आपल्या सगळ्या श्रद्धेवर आहे. अगदी छोटीशी गुढी बाजारातून आणून तिची पूजा तरी केले तरी फक्त आनंद उत्सव साजरा करता आला पाहिजे तेवढेच. पाटावर जिथे गुढी उभारली आहे तिथे थोडे तांदूळ ठेवावे आणि कलशातील स्थापना करावी. कलशावर अष्टदिशांना कुंकू लावावे. कलशातील पाण्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुलं, नाणं, सुपारी टाकून कलशावर आंब्याची पानेही नारळ ठेवून कलशाची पूजा करायची आहे. गुढीला गंध अक्षता वाहून धूप दीपन ओवाळायचं आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणून गुढीला नमस्कार करायचा आहे. गुढीला सांगायचं आहे की तू जशी उंच आहेस, निळ्या निळ्या आकाशाची नाते संगती, तशीच आमची प्रगती होऊ दे. सद्विचार आणि सदाचारी यांची झेप घेऊ दे. नंतर कुटुंबीयांना पानाचा जो नैवेद्य आपण बनवला होता तो गुढीला दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही पंचामृताचा नैवेद्यसुद्धा तुम्ही प्रसादाबरोबर दाखवू शकता आणि प्रसादाबरोबर म्हणून घरातल्या सगळ्यांना हा वाटायचा आहे. कडुलिंब हा शीतगुणाचा आहे म्हणून शरीरातली उष्णता आणि यांनी कमी होते. तसेच वसंत ऋतूत कफाचा प्रकोप झालेला असतो. कफ दोषामुळे वाढलेले आजारही शमन कडुलिंबाच्या पानामुळे होतात आणि असे बरेच फायदे होतात कडुलिंबामुळे होतात. गुढीची पूजा झाल्यानंतर पंचांगानुसार नवीन खरेदी केलेली पुस्तकं किंवा नवीन खरेदी केलेली वस्तूची पूजा आज करायची आहे. लाल व पिवळ्या पोटलीची पूजा नक्की करायची आहे. पोटलीची पूजा कशी करायची आहे त्यासाठी नवीन व्हिडिओ नक्की पहा. तसेच सरस्वती देवीचे पूजन करून शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजनाची ही प्रथा तर आहे, आपण नेहमी वापरतो त्या सर्व वस्तूंची फुलं वाहून पूजा करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी तर उभारली जावी, शिवाय त्या दिवशी पंचांगावरील गणपतीचे पूजन करावे आणि पंचांगात दिलेले वर्ष सफल व्हावे म्हणून अशी प्रार्थना करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते, त्याशिवाय पंचांगावरील गणपतीचे पूजन करावे. गुढी ही जेव्हा आपण बाहेरून आपल्या घरामध्ये प्रवेश करतो, नंतर जेव्हा तुमचा स्वयंपाक होतो, गुढीची पूजा झाल्यानंतर पंचांगाने नवीन खरेदी केलेली पुस्तकं किंवा नवीन खरेदी केलेली वस्तूंची पूजा करायची आहे. लाल व पिवळ्या पोटलीची पूजा करायची आहे. पोटलीची पूजा कशी करायची आहे त्यासाठी नवीन व्हिडिओ नक्की पहा. तसेच सरस्वती देवीचे पूजन करून शालेय साहित्य, पो पोट पाटी, वह्या सर्व पूजनाची ही प्रथा आहे. तर आपण नेहमीच वापरतो त्या सर्व वस्तूंची फुलं वाहून पूजा नक्की करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी तर उभारली जावी, याशिवाय आपण पंचांगावरील गणपतीचे पूजन करावे आणि पंचांगात दिलेले वर्षफल वाचावे असे म्हटले जाते. अजूनही ठिकठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पंचांग घरी आणून त्यांचे पूजन करून सर्वस्व फलांचे वाचन श्रद्धापूर्वक केले जाते. नंतर जेव्हा तुमचा स्वयंपाक होईल तेव्हा गुढीपाडव्याला सागर संगीत साजर संगीत असा नैवेद्य दाखवा दाखवावा. कोणी पुरणाचा तर कोणी श्रीखंडपुरीचा नैवेद्य दाखवतात. घरात जे काही बनवलं जातं त्याचा नैवेद्य नक्की दाखवावा. गोडाधोडाचा नैवेद्यच असावा, कारण तो कारण ती वर्षाची आपल्या नवीन सुरुवात असते, गोड असावी. आपण दिवसभर सूर्य दिवस सूर्योदयापासून सुरू होतो आणि गुढी सूर्योदयाच्या वेळी उभारली जा जावी म्हणजे कवळे ऊन आहे तोपर्यंत ती उभारली जावी. सूर्यास्ताच्या साधारण दहा मिनिटे आधी उतरावी असे सांगितले जाते की प्रदोष काळामध्ये आपल्याला ही गुढी जी आहे ती उतरवायची आहे. गुढी उतरवताना सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळायचे, हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. घरातील सर्वांना गुढीच्या पाया पडायच्या आहेत. गुढीला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर राहू दे, माझ्या घरात सुख साम धनधान्य धनधान्याची भरभराट होऊ दे. प्रार्थना करून सर्वांनी नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जी गुढी आहे ती उतरवायची आहे व साखर घाटी घरातील सगळ्यांनी प्रसाद म्हणून खावी. गुढीला लावलेल्या लिंबाची पाने आहे त्यांचा तुम्ही धान्यास धान्यामध्ये उपाय उपाय करू शकता. त्यामुळे काय होतं मित्रांनो, धान्याला कीड लागत नाही व गुढीसाठी वापरलेली आंब्याची पाने तसेच हार फुले यांचे निर्माल्यामध्ये विसर्जन करावे. तर आज आपण आता बघू बघूया की महिलांनी गुढीपाडव्याला आवर्जून हे नियम पाळले पाहिजेत, हेही थोडक्यातच जाणूया. पहिला नियम म्हणजे उभारण्यासाठी मुहूर्त कोणता आणि कोणती वेळ आहे ते पाहावा. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक एक अत्यंत अत्यंत खूप फलदायी व्य मुहूर्त आहे. या मुहूर्ताची वेळ दिवसा दिवसा बघण्याची गरज नाही. जो संपूर्ण वेळ आहे तोपर्यंत अतिशय उत्तम. गुढीची साडी शक्यतो पिवळ्या रंगाची, लाल, केशरी, हिरव्या रंगाची असावी. इतरही तुम्ही घेऊ शकता, पण रंग जे आहेत ना ते विशेष असते, शुभ मानले जाते. गुढी ही जेव्हा आपण बाहेरून आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी मासिक पाळी आली पाळी आली असेल तर घरात पुरणपोळीचा किंवा कोणताही गोडधोड पदार्थ बनवून खावा. कारण असे म्हटले जाते की हे सण पुन्हा कधी येऊन जातात कळत नाही, म्हणून गोडधोड घरातील सगळ्यांनीच खावे. फक्त देवाला नैवेद्य दाखवू नये आणि गुढीची पूजा देखील करू नये. घरातील पुरुषांनी गुढी बांधू शकता, फक्त स्त्री फक्त मा मासिक पाळी झालेल्या स्त्रीने स्पर्श केलेल्या कुठल्याही गोष्टी गुढीसाठी वापरू नये. सुतक असेल तरी देखील स्वयंपाक करून खावा, पण गुढी बांधू नये, म्हणजे उभारूच नये. मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तरी देखील गुढीची पूजा करू नये, देवाला नैवेद्य दाखवू नये. काही जणांना असे वाटते की डोक्यावरून पाणी घेतल्याने सर्व केलेले चालते, परंतु चार दिवस पूर्ण झाल्यानंतर पाचव्या दिवशी जर मासिक पाळी येत नसेल तरच पूजा करा. काही स्त्रियांना सात दिवस किंवा पाच दिवस मासिक पाळी येते, अशा स्त्रियांनी चुकूनही देवपूजेची कोणत्याही गोष्टी करू नये. आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी भोजन बनवतो त्यावेळेस असे भोजन कधीच उष्टे करू नये किंवा टेस्ट करून बघू नये. शक्यतो असं कोणतीही स्त्री करत नाही, पण ज्या स्त्रिया करत असेल त्यांना किमान सणावाराला अन्नपदार्थ टेस्ट करून बघू नये. सणाच्या दिवशी तरी किमान घरात नेहमी शांतता आणि प्रसन्नता ठेवा, वातावरण असले पाहिजे. भांडण, तंटा, कलह होत असेल तर अशा घरात लक्ष्मी कुठेही नांदत नाही. गुढी उतरवल्यानंतर लगेच गुढीची पूजा मोडू नये. असे म्हटले जाते की गुढी किमान दोन ते तीन तास तरी राहू दिली पाहिजे आणि गुढी उतरवल्यावर गुढीची पूजा पंधरा वीस मिनिटे तसेच राहू द्या आणि गुढी उतरवल्यावर हे वाऱ्यामुळे प पडू नये म्हणून ती घट्ट बांधावी. चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपाची पूजा केली जाते व गुढीपाडव्याला घटस्थापनाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवासाने व्रत केले जाते. तर ते चैत्र नवरात्री व्रत सेपरेट नवीन व्हिडिओ बनवला जाईल. या व्हिडिओमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून गुढीपाडव्याची माहिती शास्त्रोक्त पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच काय, तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचा मनापासून खूप खूप आभार. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.